नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी जाणून घेऊयात संपूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. अत्यंत दुःखद बातमी. कादंबरीकार सुप्रिया अय्यर यांचे नागपुरात निधन झाले आहे. त्यांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. अय्यर यांच्या लिखाणाने अनेक महिला लेखिका घडविणाऱ्या ज्येष्ठ साहित्यिकाला आपण मुकलो आहेत. वैद्यकीय क्षेत्र, एड्स पीडितांसाठी केलेले काम असेल, त्यांच्यातली सामाजिक कार्यकर्ता सदैव जिवंत असायची असे ते म्हणाले आहेत. त्यांच्या शुद्ध वेदनांची गाणी, कन्याकोल्लम व अजनामा या कादंबऱ्या प्रकाशित झाल्या आहेत. यावेळेस त्यांनी बोलताना त्यांच्या डोळ्यात देखील अश्रू देखील येत होते, कारण त्यांच्यावर कोसळला आहे दुःखाचा मोठा डोंगर. देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री सुप्रिया अय्यर यांच्या निधनाने त्यांना अतिशय दुःख झालेले आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. परत भेटूयात. अत्यंत दुःखद बातमी आहे ही. कमेंटमध्ये श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.